बाहेर हातगाडीवर तुम्ही अशा प्रकारचे गोळे नक्कीच खाल्ले असतील. तर आज आपण बनवूया घरच्या घरी बर्फाचा गोळा. बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल तुमच्या. तर आज घरच्या घरी गोळा कसा बनवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. बर्फ लागणार आहे, हे असे क्यूब्समध्ये बर्फ लागणार आहे. ते आपण मिक्सरच्या भांड्यामधनं फिरवून घेणार आहोत. एक एक बटन फिरवायचं आहे फक्त, ज्याच्यामुळे तो बारीक असा बर्फाचा गोळ्याला जो किस लागतो तो तयार होणार आहे. चला तर मग आपण आता बर्फ मिक्सरमधनं हळूहळू एक एक बटनच प्रेस करायचं आहे आणि फिरवून घेऊया. चला, हे अशा प्रकारे एक एक बटन फिरवल्यावर असा बर्फाच्या गोळ्यासाठी लागणारा जो काही किस आहे तो तयार झालेला आहे. आता एका ग्लासमध्ये मी असा प्लास्टिकचा चमचा ठेवलेला आहे, तुम्ही स्टीलचाही वापरू शकता. आणि त्यामध्ये मी आता हे पूर्ण बर्फाचा किस टाकणार आहे. जसं गोळावाला करतो हातगाडीवर जसं गोळावाला करतो त्याचप्रमाणे आपल्याला प्रोसिजर करायची आहे. स बघू शकता अशा प्रकारे आपण बर्फा पूर्ण बर्फ ग्लासमध्ये काढायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्याशा ग्लासमध्ये सुद्धा बनवू शकता. मी एकच गोळा बनवला आहे सध्या आणि मोठ्या साईजचा बनवला आहे. तुम्हाला हवं तर छोटा छोटा ग्लासने बनवू शकता. मी थोडासा मोठा ग्लास घेतलेला आहे. तर आता आपण हा पूर्ण बर्फ त्या ग्लासमध्ये काढून असा दाबायचा आहे आणि चमचा मधोमध ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो पकडता येईल आणि बर्फाचा गोळा घट्ट असा बसेल. सो अशा प्रकारे जसं गाड्यावर बर्फवाला जो असतो तो गोळ्यावाला तो जसा असा गोळा तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय असा शेप तयार झाला आहे. अजून दाबला तर अजून घट्ट होईल. सो याच्यावर आता कलर कोणते टाकायचे, तर मी हे मॅप्रोचे ह्याच्यामध्ये पल्प असतो फ्रूटचा, सो हे मी मॅप्रोचं वापरत आहे. तुम्हाला जर दुसरे कोणते मिळत असतील तेही तुम्ही टाकू शकताय. मी हे डीमार्टमधनं आणले होते, टू फोर्टी नाईनचे चार मिळाले होते मला. सो हे छोटे बॉटल्स आहे, सो हे मी आणले आणि आता मी हे पल्प ह्याच्यावर टाकणार आहे. आणि हे खरंच खूप टेस्टी आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा तुम्ही हे पण. तर बघा आता मी एक एक करून याच्यावर फ्रूटचे पल्प टाकते आहे. बघा तुम्ही मार्केटमध्ये जे कोणते रंग असतात ते माहीत नाही कसे बनवतात ते लोक, पण हे आपण आणून हे पल्प ओरिजिनल पल्प आहे, सो हे आपण यावर टाकून खाऊ शकतो. आणि तुम्ही विश्वास नाही ठेवणार इतकं छान हा गोळा लागतो बाहेरच्या गोळ्यापेक्षा. यावर तुम्ही कंडेन्स मिल्क टाकू शकताय, खोबऱ्याचा बारीक असा क्रश टाकू शकताय अशा प्रकारे, किंवा याचा तुम्ही वाटी गोळाही बनवू शकताय जो आपण बाहेर खातो तो. तर अशा प्रकारे बर्फाचा गोळा हा रेडी झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही हा घरी नक्की ब करून बघा. बाहेरचा गोळा खाण्यापेक्षा हा आपण होममेड असा गोळा तयार करून घरी त्याचा आनंद घेऊ शकतोय. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. धन्यवाद.